नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत आलो आहे आपण चिपडे लेआउटमध्ये. बघू शकता, किरण गायकवाड यांच्या घरी छोटासा kukri साप आहे, छोटासा पिल्लू आहे. नुकतंच अंड्यातून निघालेलं असणार आहे पिल्लू, पूर्णपणे बिनविषारी.
मी चप्पल आणली होती, म्हणलं मारायला, पण म्हणलं जाऊ थकलं फोन लावून.
हो हो, बरं झालं.
छोटंसं पिल्लू आहे, शेवाळी रंगाचा आणि अंगावर काळे पट्टे असतात त्या सापाच्या. तोंड एकदम छोटं स्टाऊट आणि तोंडावर सुद्धा एक ब्लॅक कलरचा व्ही शेपचा मार्क असतो. मॅक्सिमम लांबी ह्या सापाची 1 ते 1.5 फुटापर्यंत वाढते. एक 8-10 दिवसाचा पिल्लू असा वाढला आहे. ज्यांच्या घरात आत्ता पकडलाय सापाला, कसं काय दिसला?
बाहेर दरवाजा उघडला की लगेच बाहेर दिसली ती.
एवढा बारीक परत दिसून आला होता.
कुत्र्याच्या पिल्लाकडे गेला होता, दरवाजा येईल होता पुढं ते.
ठीक आहे, काळजी घ्या. आता आपलं घरच आहे रानामध्ये, त्याच्यामुळे असे साप निघत राहणार. काळजी घ्यायची फक्त आपल्या दरवाजाला कुठं फटी नाही राहायला पाहिजे रात्रीच्या वेळेला, जेणेकरून सापमध्ये घुसणार नाही. ठीक आहे, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.